Sharad Pawar रसद पुरवतात असा देखील सध्या आरोप शरदचंद्र पवार हे
कोण? अरे लय मग तोंड मग आबा असं आहे, हे पागल असले ना मोगम काही सांगितलं. आधी म्हणले शिंदेच आहे मी, नंतर म्हणले नाही नाही उद्धव ठाकरे यांना मदत करतो, नंतर म्हणले शरद पवार करतो, नंतर म्हणले नाही Ajit Pawar करतो, नंतर म्हणले devendra fadnavisच करतो. यांना सापडाना मला मदत करतोय फक्त माझा मग गरीब मराठा समाज जातवान सगळ्या ताकदीनं लढ्यात ये. शिंदे साहेबाला फडणवीस साहेब काम करू देत नाहीत. त्या टायमाला बोललो आपण मीडियात, मीडियाचे बांधव म्हणले नाही नाही ते तर फडणवीस साहेब म्हणले एका चॅनलच्या व्यासपीठावर ते होते त्यावेळेस ते म्हणले तिथं मी अडवतच नाही, म्हणावं शिंदे साहेबांनी मी अडवतोय म्हणून. आता कोणी म्हणन का सांगन म्हणून. ते याच्या अगोदर असं म्हणले होते की मी अडवत नाही, ठीक आहे नाही म्हणता ना तुम्ही, आता त्यावेळेस आम्ही नाही समजेल. आता आता तर तुम्ही येत 8 महिने झाले का द्यायनात, याचा अर्थ होतो शिंदे साहेबाला सुद्धा त्यावेळेस यांनी काम करू दिलं नाही, अजितदादांना पण आरक्षणाचं काम करू दिलं नाही. आता ते आले तिथं ते करत नाहीत, याच्यावर सिद्ध झालं. तुम्ही म्हणताय पोलिस मुंबईत बघून घेते, याचा अर्थ सिद्ध झालं की त्या टायमाला तुम्ही शिंदे साहेबाला अजितदादाला काम करू दिलं नाही आरक्षणावर, हे सिद्ध झालं. तुम्ही 8 महिने झाला आलात तरी करत नाही, त्याचा अर्थ तो आहे.
गेल्या वेळेस मंडलमध्ये कुठं बोलायला आलं तर का आझाद मैदानच, का आझाद मैदानच.
मध्ये बोली नाही ना आता, आता बोली नाही ना मधी. तुम्ही 26 तारखेपर्यंत अंमलबजावणी करा तोवर आम्ही बोलायला तयार आहे. एकदा 27ला अंतरवाली सोडली, 29ला मग तिथं ग्राउंडवर बसल्यावर चर्चा, तवर नाही.
स्वयंघोषित ओबीसी नेते सध्या म्हणतायत की तुम्ही मुंबईला जाताय तर मुंबई तुम्ही पेटवायला चाललात असं देखील ते म्हणतात.
आणि गणपतीच्या पिरियडमध्ये आपण तिकडं घेऊन जाताय, खुश करताय.
नाही नाही, ते फडणवीस साहेबांनी शिकवलेले शब्द आहेत. कारण एक त्यांचा मुकादम आहे परत येवल्याला, ते एक शिक्षण आहे. आपण असं म्हणा त्यांनी ती रणनीती ठरवली मराठ्याच्या शांततेच्या आंदोलनात दंगल घडवून आणायची. जर काय झालं तर येवल्यावालाही जबाबदार राहणार आहे आणि फडणवीससुद्धा जबाबदार राहणार.
तुम्हाला
आणि गणपतीच्या पिरियडमध्ये आपण मुंबईमध्ये जाताय दादा.
पाटील, शेवटचा प्रश्न आहे. आरक्षण लढा सनदशीर मार्गाने, आरक्षण लढा सनदशीर मार्गाने लढला तर ठीक, नसता सरकार कारवाई करायला बसले असं चंद्रकांत पाटील म्हणाले.
तुम्ही हल्ला सनसीर मार्गाने केलता का अंतरवालीत? हां, कुडून कुडून वेगळ्या वेगळ्या आडनावाचे लोक गोळा केले आणि आमच्या आई बहिणीचे डोके फोडून काढले. ते नावं ध्यानात आहेत ना आमच्या. वेळ येईल ना योग्य वेळ आल्यावर आमच्या ध्यानात येते कोण होते, आडनावं काय होते. तुम्ही सनसीर मार्गाने केलता कधी? आम्ही तर लोकशाही मार्गाने बसलो होतो ना. आताही लोकशाही मार्गानेच मुंबईला चाललो ना आम्ही. कोणाला दगड आणला, कोणाला काठी मारली, कोणाला काही त्रास दिला, ते न्याय देणाऱ्या भूमीत चाललो आम्ही. ते षडयंत्र बोलते, ते नाही बोलत. ते फडणवीसांचं त्यांचं ठरलेलं षडयंत्र ते उघडं पडायला लागलं आता.
तुम्हाला शरद पवार रसद पुरवतात असा देखील सध्या आरोप शरदचंद्र पवार हे
कोण? अरे लय मग तोंड मग आबा असं आहे, हे पागल असले ना मोगम काही सांगितलं. आधी म्हणले शिंदेच आहे मी, नंतर म्हणले नाही नाही उद्धव ठाकरे यांना मदत करतो, नंतर म्हणले शरद पवार करतो, नंतर म्हणले नाही Ajit Pawar करतो, नंतर म्हणले devendra fadnavisच करतो. यांना सापडाना मला मदत करतोय फक्त माझा मग गरीब मराठा समाज जातवान सगळ्या ताकदीनं लढ्यात ये, जे लागन त्या ताकदीनं.
पाटील, तुम्ही एकीकडे यात्रा काढली आता आरक्षणासाठी मुंबईला जाता, दुसरीकडे शरद पवारांनी मंडल आरक्षण यात्रा काढली, काय कसं बघताय या यात्रेकडे?
दुसऱ्या बाजूने की नाही दुसरं
बघू आता वेळ येऊन द्या थोडे पुढं आम्हाला आणखी कोण.
पाटील, छगन भुजबळ तुमच्यावरती बोलले, छगन भुजबळ, ज्याची जशी संस्कृती त्याचे तो तसाच बोलतो.
हां, आणि तोही संस्कृती लय चांगली आहे का? तोही संस्कृती लगेच चांगली आहे. लोकांच्या लेकराचं वाटोळं करतो, मराठ्याला आडवा पडतो, धनगराचंही वाटोळं करून टाकलं तो, सगळं तुलाच घेतलं. ओबीसीचं जेवढे महामंडळात होतं तेवढं तोच खाल्लं एकट्याने, ओबीसीचं नाव घाल. तोही लय संस्कार चांगले आहेत काय? मला ना 29 ऑगस्ट पोत काही बोलायचंच नाही, कारण माझ्याजवळ बरंच साचलेलं आहे आता. कोणाच्या या निचारायला यात्रा आहेत, कोणाचं काय काय आहे ते थोडं मला एकदा 29ला मोकळा होऊ द्या.
लक्ष्मण हाके यांनी आता सरकारला इशारा केलेला आहे की.
चला.